महाराष्ट्र राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित जनविश्वास सप्ताहानिमित्त आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, देवेंद्र शेठ शहा फाउंडेशन व रजनी प्रकाश फाउंडेशन भव्य आरोग्य शिबिर उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे संपन्न झाले. यावेळी शेकडो रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभरात जनविश्वास सप्ताह आयोजित करण्यात आला. राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेगाव तालुक्यात जनविश्वास सप्ताह आयोजित करण्यात आला असून बुधवार दिनांक 30 जुलै 2025 रोजी मंचर उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी भव्य आरोग्य शिबिर संपन्न झाले. या आरोग्य शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली रक्त, लघवी, एक्सरे, CT scan, sonography, गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग इत्यादींच्या तपासण्या मोफत करण्यात आल्या. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी रक्तदाब, मधुमेह, ECG, CT scan इत्यादी चाचण्या देखील मोफत करण्यात आल्या आहेत. तर जनरल सर्जरी, हर्निया, स्त्रीरोग संबंधित सर्व आजार, गर्भाशयाच्या शस्त्रक्रिया व मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत केल्या जाणार असल्याचे सांगण्यात आले आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राबविण्यात आलेल्या या भव्य आरोग्य शिबिराचा लाभ मंचर शहर व परिसरातील शेकडो गरजू रुग्णांनी घेतला असून पुढील काळातही आंबेगाव तालुक्यातील जनतेसाठी पक्षाच्या माध्यमातून विविध आरोग्य शिबिरे राबवले जातील, असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंबेगाव तालुका यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. यावेळी आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विष्णुकाका हिंगे पाटील, माजी सभापती सुभाषराव मोरमारे, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीपदादा वळसे पाटील, शरद बँक संचालक दत्ताशेठ थोरात, आंबेगाव तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष सुषमाताई शिंदे, युवक अध्यक्ष वैभव उंडे, तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष माणिकताई गावडे, सुनील बानकिले, मंचर शहर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष सुहास बानकिले, माजी सभापती आनंदराव शिंदे, सागर काजळे, दौलतभाई लोखंडे, रामहरी पोंदे, माऊली अस्वारे, पांडुरंग ठोसर, जगदीश घिसे, धनेश मोरडे, जनाबाई उगले, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पवार, नीलकंठ काळे, मंचर उपजिल्हा रुग्णालयातील सर्व वैद्यकीय अधिकारी व स्टाफ, DK Walse Patil, Dinesh Khedkar व ग्रामस्थ उपस्थित होते.
आणि रजनी प्रकाश फाउंडेशन, देवेंद्र शेठ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये मोफत आरोग्याचं शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिराचं उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय विष्णुकाका हिंगे, ज्येष्ठ नेते आदरणीय सुभाषराव मोरमारे, महिला अध्यक्ष सुषमाताई शिंदे, माजी सभापती आनंदराव शिंदे, आदरणीय या गावचे माजी उपसरपंच आणि पक्षाचे नेते आदरणीय सुनील भाऊ बाणखेले, भैरवनाथ पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आदरणीय सागरशेठ काजळे या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. युवकचे अध्यक्ष आमचे वैभव शेठ मुंडे, डॉक्टर साहेब, सगळीच मंडळी, पांडू शेठ असतील, सगळ्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि रजनी प्रकाश फाउंडेशन, देवेंद्र शेठ फाउंडेशन यांचं आरोग्याच्या बाबतीमध्ये नेहमी सातत्यानं नेहमी योगदान राहिलेलं आहे. मला या निमित्तानं दत्ताशेठ थोरात यांचे आगमन झालं आहे. हे ग्रामीण रुग्णालय होत असताना फक्त मंचरचीच आरोग्याची सुविधा सांभाळण्यासाठी नाही, तर संपूर्ण तालुक्यामध्ये, 4 तालुक्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा उपयोग होतो. बाजूला ट्रॉमा केअर सेंटर आहे आणि 2004मध्ये ज्यावेळेस या उपजिल्हा रुग्णालयाचं उद्घाटन झालं त्यावेळेस जैन समाजानं ही नाममात्र 1 रुपया घेऊन ही जागा, 2.5 एकरची जागा महाराष्ट्र शासनाला दिलेली आहे आणि नंतरच्या ह्या सगळ्या सुविधा निर्माण झालेल्या आहेत. नामदार वळसे पाटील साहेबांचं विशेष लक्ष आपल्या सगळ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं, साहेब असतील किंवा पक्षातील सगळेच कार्यकर्ते हे जागृत असतात. आणि आपण नेहमी पाहतो की महिना 2 महिन्यामध्ये काही ना काहीतरी उपक्रम हे जिल्हा उपरुग्णालयामध्ये या ठिकाणी संपन्न होत असतात. इंद्रायणी फाउंडेशनच्या माध्यमातून, आळंदीचं कॅन्सरच्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून सुद्धा आपल्या आंबेगाव, शिरूर, जुन्नर आणि खेड तालुक्याचा ज्यावेळेस सर्वे केला त्यावेळेस कॅन्सरचं सुद्धा फार मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये कॅन्सर फार वाढलेला आहे. त्याचं सुद्धा एकदा शिबिर घेतलेलं होतं. डोळ्यांची शिबिर तर आपली नामदार वळसे पाटील साहेब मेडिकल एज्युकेशनचे मिनिस्टर असताना अगदी तात्याराव लहानेंनी सुद्धा इथे येऊन कॅम्पला भेटी दिल्या, त्यावेळेस सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा सहभाग राहिलेला आहे. रक्तदान शिबिर असतील आणि आता डॉक्टर साहेबांनी जसं सांगितलं तसं सगळ्या प्रकारच्या रोग निदानाचं या ठिकाणी तपासण्या होतील आणि पुढं उपचाराच्यासाठी, सर्जरीच्यासाठी जर आवश्यक असेल तर पुढं त्या पद्धतीचे उपचारही या निमित्तानं होत राहतील. असं हे सगळं काम आपल्या सगळ्यांच्या नजरेमध्ये आहे. आणि विशेष करून आरोग्याच्या बाबतीमध्ये देवेंद्र शेठ शहा हे फार जागृत असतात. त्यांचा नेहमीचा संकल्प हाच असतो की नामदार वळसे पाटील साहेबांचा वाढदिवस असू द्या, अजितदादांचा वाढदिवस असू द्या किंवा पक्षाचं काही विधायक काम असू द्या, त्याला आरोग्याची काही ना काहीतरी एक स्पर्श असला पाहिजे. आणि म्हणूनच आज त्यांच्या फाउंडेशनच्या पुढाकारानं हे आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आपण सर्वजण जाणता की 2-3 दिवसापूर्वीच त्यांच्या मातोश्रींचं निधन झालं आणि रजनी फाउंडेशन हे त्यांच्या आईच्या नावाने असलेलं हे फाउंडेशन आहे. आज आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांना विनंती केली होती की त्यांच्या प्रतिमेचे पूजन व्हावं. ते म्हणले का जिथं धन्वंतरीची पूजा होते तिथंच माझ्या आईची पूजा झाल्यासारखं आहे. आणि मी आपल्या सगळ्या उपस्थितांच्या वतीनं स्वर्गीय रजनीबेन शहा दादी यांना सुद्धा अभिवादन करतो, त्यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आणि समाजातील प्रत्येकाने आपलं एक दायित्व आहे की आरोग्याच्या बाबतीमध्ये जर आपण स्वतः असेल, कुटुंब असेल, समाज असेल, यामध्ये जागृत राहून एक चांगल्या पद्धतीचं निरोगी आयुष्य कसं जगता येईल, डॉक्टरांनी सांगितलेले ज्या काही गोष्टी आहेत त्याची अंमलबजावणी करता आली पाहिजे आणि निरोगी आयुष्य आपल्या सगळ्यांना मिळण्याच्या दृष्टीनं जे जे प्रयत्न आपल्याला करायचे ते सगळे आपल्या सगळ्यांनी एकत्रितपणानं हे गोष्टी झाल्या पाहिजे अशीच भावना या निमित्तानं व्यक्त करतो. आजचा दिवस हा अजून एक आपल्या आंबेगाव तालुक्याच्या दृष्टीनं मनामध्ये वेदना देणारा, दुःख देणारा, 151 निष्पाप व्यक्तींचं आजच्या दिवशीच आपल्यातून जाणं झालं. एक नैसर्गिक आपत्ती माळींची ज्यावेळेस आपल्या तालुक्यावर आली तर 2014मध्ये 30 जुलै 2014मध्ये ही माळीण दुर्घटना घडलेली होती. त्या काळात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, सगळ्यांनीच तालुक्यातील सगळ्याच मान्यवरांनी तिथं जाऊन बचाव कार्यामध्ये सुद्धा सहभाग घेतलेला होता. आज या घटनेला 11 वर्ष पूर्ण होत आहेत. सकाळीच 5 वाजताच विवेकदादा वळसे पाटील, त्याचप्रमाणे युवकचे अध्यक्ष वैभव शेठ उंडे हे त्या ठिकाणी जाऊन त्या स्मृतिस्तंभाला अभिवादन करून आलेले आहेत. बाकीचे नेते मंडळी आता हा इथला कार्यक्रम संपल्यानंतर त्या ठिकाणी जाणार आहेत. उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रथम संसदरत्न खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील या दोनही नेते मंडळींच्या वतीनं माळीणमध्ये आपले जे निष्पाप 151 बांधव गेले त्यांच्या स्मृतींना अभिवादन करतो. स्वर्गीय रजनीबेन शाह दादींच्याही स्मृतींना अभिवादन करतो आणि ह्या उपक्रमामध्ये तालुक्यातील सगळ्या लोकांनी सहभागी व्हावं.
नेतृत्व राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य राखून आज आपण या ठिकाणी आंबेगाव तालुक्यातील आणि परिसरातील रुग्णांच्या सेवेसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी ग्रामीण रुग्णालयातील सर्व आदरणीय डॉक्टर मंडळी, पक्षाचे कार्यकर्ते आणि सर्व उपस्थित नेते मंडळी या उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. दूरदृष्टी ठेवून नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी मंचरमध्ये हे उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी निर्माण केलं. अनेक गरजूंना याचा उपयोग त्या ठिकाणी निश्चितच झाला. आज त्यांच्याच नेतृत्वाखाली आज आपण तांबडेमळ्यामध्ये याहीपेक्षा मोठं साधारणतः 150-200 कॉट असलेलं हॉस्पिटल आज आपण त्या ठिकाणी बांधतो. इमारत देखील त्या ठिकाणी तयार होत आलेली आहे. शेवटी काही जरी असलं तरी आरोग्य हे जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. निरोगी आयुष्य मिळणं ही खरी त्या ठिकाणी संपत्ती आहे आणि एकदा राजकारण स्वीकारल्याच्या नंतर जनतेला सुख सुविधा कशा मिळतील या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं हे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांचं नेहमीच तत्त्व राहिलेलं आहे आणि त्या तत्वाला बांधील राहून याही पुढच्या काळामध्ये आपण सर्वजण गरजूंसाठी निश्चितच त्या ठिकाणी प्रयत्न करत राहू. अधिक काही न बोलता या निमित्तानं अजितदादांचं सहकार्य या आंबेगाव तालुक्याच्या विकासामध्ये निश्चितपणे लाभलेलं आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपणा सर्वांच्या वतीनं त्यांना दीर्घायुष्य लाभो, चांगलं आरोग्य लाभो अशी शुभेच्छा मी या निमित्तानं देतो आणि थांबतो. धन्यवाद. त्यानंतर आभार मानतील.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.